असं काय चुकलं होतं माझं? सांगा ना, असं काय चुकलं होतं माझं? आजपर्यंत माझ्या डोक्यावरचा पदर कधी खाली निसटून पडला नाही. अख्ख्या जगानं माझं अर्धा अंग पाहिलं. आता मला जगायचं नाही, आता मला जगायचं नाही, आता मला जगायचं नाही. अरे ते घरी गेले. या महाराष्ट्रामध्ये हजारो लोकांचा दारूमुळे संसार उद्ध्वस्त झालेला आहे. जाता जाता तुम्हाला सांगतो, कोणी व्यसन करू नका, कोणी दारू पिऊ नका, कोणी व्यसनाच्या आधी जाऊ नका. आमच्या गावामध्ये घडलेली घटना आहे. गावचा पाटील होता, तीन एकर जमीन विकली, पन्नास क्विंटल कापूस झाला. त्या पाटलाकडे आम्हा पैसे आले. पाटील हळूहळू व्यसन करायला लागला. व्यसनाच्या नादात पाटलाने एक एकर जमीन विकली, दोन एकर विकली आणि तिन्हीच्या तिन्ही एकर जमीन विकून पाटील मोकळा झाला. एका दिवशी मात्र त्या पाटलाकडे दारू प्यायला पैसे नव्हते. ते याच्या त्याच्या घरी जायचं आणि सांगायचं, मला दारू पिण्यासाठी पाच हजार रुपये द्या ना हो. एका दिवशी मात्र अख्खं गाव वैतागलं त्या पाटलाला. तो पाटील गावच्या चावंटीवर बसलेला आहे. काय करावं समजत नव्हतं. पाटलाकडे दारू प्यायला पैसे नव्हते. तिकडून एक माणूस येत होता आणि त्या माणसाला सांगितलं, दादा मला दारू पिण्यासाठी पाच दहा रुपये पाहिजे, तो दादा तुम्ही मला देणार का? पाटील तुम्हाला दहा रुपये पाहिजेत ना पाटील, एक काम करावं लागेल पाटील, तुमची जी बायको आपशावर पाणी भरायसाठी आलेली आहे ना, जा तिच्या कंबरड्यात लाल घालून दाखवा. आणि तुम्ही जर तुमच्या बायकोच्या कंबरड्यात लाल घातले ना, तुम्हाला दहा रुपये नाही, तुम्हाला शंभर रुपये देणार.
पाटील धावत धावत गेला आणि कसलाच न विचार करता बायकोच्या कंबरड्यात लाद घातली. बायको खाली पडली. खाली पडल्याच्या नंतर बायको बोलायला लागली, असं काय चुकलं होतं माझं? सांगा ना, असं काय चुकलं होतं माझं? आजपर्यंत माझ्या डोक्यावरचा पदर कधी खाली निसटून पडला नाही. सांगा ना, असं काय चुकलं होतं माझं? पाटलाला वाटलं की चार चौघात बोलतेस म्हणून पाटलाने आपल्या बायकोवरती हात उचलला आणि पाटील बायकोला मारायला लागला. मारता मारता त्या पाटलाचा हात त्या जीर्ण झालेल्या साडीकडे गेला आणि कसलाच नाही विचार करता त्या पाटलाने साडी फाटली. ते म्हणू लागले, अख्ख्या जगानं माझं अर्धा अंग पाहिलं, आता मला जगायचं नाही, आता मला जगायचं नाही, आता मला जगायचं नाही. अरे ते घरी गेले. तिकडून पाचवीचा मुलगा धावत धावत आला आणि आईला सांगू लागला, आई आई काय झालं काय? आई आई बाबांना मारलं का काय? आई थांब, आई मला थोडं मोठं होऊ दे गाय. आई मी बाबांकडं बघतो गाय, आई लढू नको ना गाय, आई तू लढू नको ना. तिकडून चार वर्षाची चौथीला असणारी मुलगी शाळेतून घरी आली आणि सांगितलं, आई आई तू काय लढते गाय? आई आई सांग ना गाय. बाळांनो, तुमच्या बापानं भर चौकात मला मारलं. बाळांनो, भर चौकात मला मारलं, आता मला जगायचं नाही, आता मला जगायचं नाही. रात्रीचे आठ वाजले. मुलांना काहीतरी खाऊ घालावं, गोडधोड घालावं. मुलांना खाऊ घातलं, भले कुशीमध्ये दोन लेकरं घेतले आणि माई झोपी गेली. रात्रीचा एक वाजला, मुलं सून झोपी गेलेले आहे. मुलांच्या लक्षात नव्हतं आपल्या आई लढत होती. बिचारा लेकरं काय खाल्णार आहे त्या लेकरांना?
रात्रीचे एक वाजला, घरामध्ये एंड्रेलचा डब्बा होता आणि हातामध्ये एंड्रेलचा डब्बा घेतला आणि धड धड ते तोंडात ओतून घेतले. ते रात्रभर ते तडपडून ते तडपडून ते मरणाला प्राप्त झाले. आई मेली, आई मेली. रात्र झाली, सकाळ झाली, मुलगी उठली आणि आईच्या प्रेताच्या जवळ गेले आणि सांगितलं, आई आई तू इथं का झोपली काय? तिकडून पाचवीचा मुलगा धावत धावत आला आणि सांगितलं, आई आई तू इथं काय झोपले काय? आई आई रोज घरातले सगळे झोपलेले असायचे काय, तू उठलेले असायचे. आज घरातले सगळे उठलेले आहेत, तू झोपली काय काय? आई उठला, आई माझ्याशी बोल गाई, आई माझ्याशी दोन शब्द तर बोल गाय. आई बाळे आई म्हणून किंकाळी मारले. त्या किंकाळी मारण्याचा आवाज त्या शेजारच्या मावशीकडे गेला. त्या शेजारची मावशी धावत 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 आली आणि दोन्ही मुलांना कुशीत घेऊन सांगायला लागले, बाळांनो आजपासून तुमच्या हातात तुम्हाला कधीच बोलणार नाही रे बाळांनो, आजपासून तुमच्या हातात तुम्हाला कधीच बोलणार नाही. अरे मेली आई मेली. मुलाने आगली लावून दिला. आगली लावून दिल्याच्या नंतर मुलगा घरी आला. एक महिना झाला, दोन महिने झाले. बघता बघता पोळा जवळ आला आणि त्या पोळ्याच्या सणाच्या दिवशी तो पाचवीचा मुलगा गावच्या पाटीलकडे गेला आणि पाटलाला सांगितलं, पाटील माझ्या घरामध्ये माझी दहा वर्षाची माझी चौथीला असताना माझी बहीण आहे हो पाटील, मग काय करू पाटील, मला तुमचे पोळ्याचे बैल धरू द्या ना हो पाटील. अरे काय रे बाळा, पाटील, मी जरा तुमचे पोळ्याचे बैल धरलेलो पाटील, तुमच्या घरातले लोक मला दोन पोळी देतील पाटील, त्याच्यामधले एक पोळी मी माझ्या बहिणीला घेऊन जायलो पाटील, आणि त्याच्यामधले एक पोळी मी माझ्या बैलाला चारू घालील पाटील. अरे ज्याला माय नाही ना त्याला माईची किंमत विचारा. अरे ज्याचा बाप व्यसनी आहे, अरे ज्याचा बाप दारू पिणार आहे, घरी जाऊन त्या मुलाला विचारा त्या बापाचं दुःख काय आहे. म्हणून सरकार मायबाप एवढा उपकार करा, ह्या दुकानात तरी दारू देऊ नका. आहे ते दारू कोणती विकताय याचं ध्यान ठेवा साहेब, याचं ध्यान ठेवा. अरे ज्याला हात नाही ना त्याला हाताची किंमत विचारा. अरे ज्याला पाय नाही ना त्याला पायाची किंमत विचारा. आणि ज्याला डोळा नाही ना त्याला डोळ्याची किंमत विचारा. आणि तसंच त्याला आई नाही ना त्याला आईची किंमत विचारा. म्हणून आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार.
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 आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
तळपत्या उन्हात रखरखत्या रानात राहिली समाजासाठी तू कष्टाच्या कामात. कधी मिळेल मुठगर घास, कधी मिळेल तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे पास. आहे माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
जीवनाला आकार, जीवनाला आकार. ह्या जगात आपल्या आईशिवाय जगात मोठं कोणीच नाही. अरे आई काय असते? आई म्हणजे दुधावरची साई असते. एकदा आई निघून गेली ना, समजायचं की सुखाचा समुद्र आटला. कशाला गेले आई तू सरगाला, हो कोण वगवेल तुझ्या या बाळाला, हो
कशाला गेली आई तू स्वर्गाला, हो कोण वागवेल तुझ्या या बाळाला, हो
कशाला गेले आई तू सरगाला, हो कोण वगवेल तुझ्या या बाळाला, हो
कशाला गेली आई तू स्वर्गाला, हो कोण वागवेल तुझ्या या बाळाला, हो
नऊ महिने नऊ दिवसाची तू वारी तू कशी केली, संकट तुझला आले असे पदराला बांधून गेली.
नऊ महिने नऊ दिवसाची तू वारी कशी केली, संकट तुझला आले असतील पदराला बांधून नेली.
ए नऊ महिने नऊ दिवसाचे तू वारे तू कसे केले, संकट तुझला आले असते पदराला बांधून गेले.
नऊ महिने नऊ दिवसाची तू वारी कशी केली, संकट तुझ लाले असतील पदराला बांधून नेली.
कशाला गेले आई तू स्वर्गाला, हो कोण वागवेल तुझ्या या बाळाला, हो कशाला गेली आई तू स्वर्गाला, हो कोण वागवेल तुझ्या या बाळाला, हो
कशाला गेली आई तू स्वर्गाला, हो कोण वागवेल तुझ्या या बाळाला, हो कशाला गेली आई तू स्वर्गाला, हो कोण वागवेल तुझ्या या बाळाला, हो.
हो कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या बाळाला. म्हणून आई वडिलांची सेवा करा, आई वडिलांना त्रास देऊ नका. तुमच्या पायी पुढे विनंती आहे, आई वडिलांची सेवा करा. अरे या जगात आपले दोन देव मोठे, ते म्हणजे एक आई आणि दुसरा म्हणजे आपला बाप. आपण म्हणतो बहीण आपले, भाऊ आपले. ह्या जगात आपल्या आई बापाशिवाय या जगात कोणीच कोणाचं नाही. म्हणून नाही रे नाही कुणाचे कोणे, नाही रे नाही कुणाचे कोणे,
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी,
नाही रे नाही कुणाचे कोणे, नाही रे नाही कुणाचे कोणी.
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
ए आणतील जाशील एकलत प्राण माझे माझे म्हणून.
अंतील जाशील एकलाच प्राण माझे माझे म्हणून,
हे आणतील जाशील एकलत प्राण माझे माझे म्हणून.
अंतील जाशील एकलाच प्राण माझे माझे म्हणून.
म्हणून नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी,
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
कुणाचे कोणी. हे बहीण कुणाचे भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, मेल्या मागे सर्व जाईले, तुटतील मागे जोडे. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. बहीण कुणाची बहीण कुणाची भाऊ कुणाचा, बहीण कुणाची. आ आ आ आ आ आ आ आ आ बहीण कुणाची भाऊ कुणाचा, बहीण कुणाची बाबू कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. नाही रे ए, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी.
कोण
आरा.
ह्या जगात आपल्या आई बापाशिवाय जगात कोणीच कोणाचा नाही.